नमस्कार मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना पात्र असतानाही सेवानिवृत्तीनंतर पेन्शन मिळणार नाही, शासनाचे नियम काय सांगतात? तर चला घेऊया सविस्तर माहिती जाणून. त्याच अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला आत्ताच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, काय आहे ती माहिती? तर आता शासकीय सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर पेन्शन दिली जाते. मात्र पेन्शनचा लाभ घ्यायचा असल्यास काही गोष्टींची पूर्तता करावी लागते. खरं तर योग्य आणि पात्र व्यक्तींना पेन्शन मिळावी यासाठी शासनाकडून काही उपाययोजना करण्यात आल्या आहेत. या अंतर्गत दरवर्षी पेन्शनधारकांना नोव्हेंबर महिन्यात हयात असल्याबाबतचे प्रमाणपत्र म्हणजेच जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागते. एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर या कालावधीत पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागते. महत्त्वाची बाब म्हणजे जे पेन्शनधारक जीवन प्रमाणपत्र सादर करण्यास असमर्थ ठरतात त्यांची पेन्शन थांबली जाते. लाईफ सर्टिफिकेट म्हणजेच जीवन प्रमाणपत्र सादर केली नाही तर संबंधित पेन्शनधारकांची पेन्शन तात्पुरती स्थगित करण्याचा सरकारचा नियम आहे. यामुळे जर तुम्हीही पेन्शनधारक असाल तर तुम्हाला या नोव्हेंबरमध्येच जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. पण ज्या पेन्शनधारकांचे वय ऐंशी वर्षापेक्षा अधिक असते अशा पेन्शनधारकांसाठी सरकारने एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर या दोन महिन्यांचा कालावधी जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची मुभा दिलेली आहे. अर्थात सुपर सिनियर सिटीजन पेन्शनधारकांसाठी शासनाने नियम शिथिल केलेले आहेत. अशा परिस्थितीत आता आपण जीवन प्रमाणपत्र नेमके असे काढायचे, कसे काढायचे, जीवन प्रमाणपत्र कुठे सादर करावे लागतात लागणार आहे, ही प्रोसेस घर बसल्या करता येणे शक्य आहे का, या सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
घर बसल्या सादर करता येणार जीवन प्रमाणपत्र. शासनाने आता पेन्शनधारकांना दिलासा देत घर बसल्या जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. यासाठी डिजिटल लाईफ सर्टिफिकेट उपलब्ध करून देण्यात आले आहे. तर आता डिजिटल लाईफ सर्टिफिकेट पेन्शनधारकांना घरबसल्या तयार करता येते आणि आपोआप हे सर्टिफिकेट सरकारकडे सादरही केले जाते. दरम्यान जर तुम्हालाही घरबसल्या जीवन प्रमाणपत्र सादर करण्याचे सादर करायचे असेल तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलला किंवा लॅपटॉपला फिंगरप्रिंट आयरियन्स स्कॅनर जोडायचे आहे.